नमस्कार आणि सलाम, मी प्रथमेश आणि आज आपण बोलणार आहोत अमेरिकेनं इराणवर नुकत्याच केलेल्या हल्ल्याच्या राजकीय, सामाजिक आणि आर्थिक परिणामांवर. हा हल्ला रविवारी म्हणजे दुपारी बावीस जून रोजी राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या आदेशावरून झाला, ज्यांनी make america great again म्हणजे MAGA नाऱ्याखाली दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा सत्ता मिळवली. पण यामुळं त्यांचे पारंपरिक आणि युद्धविरोधी मतदार मात्र नाराज झालेले दिसत आहेत. यात israel च्या ए I P A C म्हणजे aipac ची भूमिका, बर्नी सँडर्स यांची फाईट ऑलिगार्की मोहीम आणि त्याला मिळणारा उजव्या मतदारांचाही प्रतिसाद या सर्व गोष्टींबाबत आपण एक चिकित्सक दृष्टिकोन मांडून विश्लेषण करणार आहोत. कालच म्हणजे बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकेनं इराणच्या फोर्डो, natanz आणि इस्फहान या परमाणु ऊर्जा प्रकल्पांवर हल्ला केला, ज्याची माहिती स्वतः ट्रम्प यांनी जाहीर केली. बीबीसीच्या वृत्तानुसार ट्रम्प यांनी अमेरिकेच्या जगातील वेगवेगळ्या ठिकाणी होणाऱ्या युद्धांमधला सहभाग थांबवण्याचं आश्वासन दिलं होतं, पण हा हल्ला त्यांच्या प्रचारातील या आश्वासनाच्या पूर्णतः विरुद्ध आहे. त्यामुळं MAGA म्हणजे make america great again या त्यांच्या मोहिमेचे समर्थक, विशेषतः कामगारवर्गीय आणि ग्रामीण भागातील मतदार नाराज झालेले आहेत. या हल्ल्यांना डेमोक्रॅटिक पक्षाच्या रेप्रेझेंटेटिव्ह सेरा जेकब्स यांनी असंवैधानिक म्हटलंय, कारण याला काँग्रेसची मंजुरी नव्हती. donald trump यांचा आणि इथल्या MAGA चळवळीचा उदय कसा झाला आणि याला ही घटना कशी छेद देते हे समाजशास्त्रीय नजरेतून बघायचं झालं तर हा हल्ला अमेरिकेच्या भांडवलशाही आणि साम्राज्यवादाचा एक भाग आहे. iran आणि आखातातील इतर तेलसंपत्तीसाठी आणि मध्य पूर्वेतील वर्चस्वासाठी america वर्षानुवर्ष स्थानिक संसाधनांचा वापर करत स्थानिक वंचितांच्या गरजांना दुर्लक्षित करत आलाय. या कारवायांचा खर्च अमेरिकेतल्या अकरा पूर्णांक सहा दारिद्र्य रेषेखालील कामगार वर्गाला मोजावा लागतो. तब्बल तीन कोटी सत्तर लाख अमेरिकी नागरिकांना साधारण अन्न सुरक्षाही उपलब्ध नाही. दुसऱ्या महायुद्धानंतरपासून जवळपास सलगच अमेरिकेनं जगभर युद्धखोरी आणि त्यातून निर्माण होणाऱ्या सैनिकी शस्त्रास्त्रांच्या व्यापाराला एका अर्थानं आपल्या अर्थव्यवस्थेचं केंद्रच बनवलं. या धोरणांमुळं गेली साठ वर्ष america जगभरातल्या या ना त्या संघर्षात किंवा युद्धात सतत गुंतलेला असल्याचं दिसलं. यातून तरुण सैनिकांचे होणारे मृत्यू, त्यांचं जखमी होणं आणि युद्धाच्या अनुभवानंतर पुन्हा सामाजिक आयुष्यात त्यांना सहभाग घेताना येणाऱ्या अडचणी यामुळे ही युद्धखोरी जनतेच्या मनातून उतरली होती. त्यात अमेरिकेकडून सार्वजनिक खर्चात करण्यात आलेली कपात, महागाई आणि कामगार वर्गीयांचे कमी होत चाललेले पगार यांच्यामुळे या भावनेला खतपाणीच घातलं गेलं.
मागाची लोकप्रियता भांडवलशाहीच्या अशा प्रकारच्या दुटप्पी वागण्यातून आणि आर्थिक विषमतेतून जन्माला आली आहे. न्यूयॉर्क टाइम्सच्या दोन हजार चोवीसच्या विश्लेषणानुसार ट्रम्प यांनी कामगारवर्गीय मतदारांना आर्थिक राष्ट्रवाद आणि रोजगार आणि परदेशातली युद्ध थांबवण्याची आश्वासनं दिली होती. पण ही उजवी चळवळ भांडवलशाहीच्या आंतरविरोधांना सामोरे जाण्याऐवजी कामगार वर्गाचं लक्ष स्थलांतरित आणि अल्पसंख्याकांवर दोषारोपण करण्याकडे वळवण्यासाठी सरसावली. मात्र इराणवरच्या या हल्ल्यानं MAGA मतदारांमधला भ्रमनिरास शिगेला पोचल्याचं दिसतंय, कारण ट्रम्प israel च्या हितसंबंधांसाठी युद्धात गुंतले, जे त्यांच्या मूळ आश्वासनांच्या विरुद्ध आणि मागाच्या प्रमुख धारणेच्याच विरुद्ध आहे. हा भ्रमनिरास अनेक अर्थांनी वर्ग संघर्षाचंही लक्षण आहे, जिथं कामगार वर्गाला नेतृत्वस्थानी असलेल्या लोकांचे खरे हेतू समजू लागलेत असं चित्र आहे. या संदर्भात एक उदाहरण पाहायचं झालं तर सेनेटर बर्नी सँडर्स यांची फाईट ऑलिगार्की मोहीम महत्त्वाची ठरते. या वर्षीच्या सुरुवातीपासूनच सँडर्स यांनी भांडवलशाहीतली मक्तेदारी, युद्धखोरी आणि आर्थिक विषमता यांच्या विरोधात मोहीम तीव्र केली आहे. donald trump अमेरिकेतल्या बड्या उद्योजकांच्या सहाय्यानं अमेरिकेत एकाधिकारशाही आणि ऑलिगार्की प्रस्थापित करू पाहत असून त्यांना रोखणं महत्त्वाचं असल्याचं सांगत ही मोहीम सँडर्स यांनी सुरू केली. त्यानंतर त्यांना अमेरिकेच्या जवळपास सर्वच सामाजिक स्तरातून प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसतंय. त्यांच्या सभांना हजारोंची गर्दी होत असल्याचं दिसतंय. त्यांना donald trump यांनी इराणवर बॉम्ब टाकल्याची बातमी कळली तेव्हा ते अशाच एका सभेला संबोधित करत होते.
All right, let me conclude. This is a statement, statement from Donald Trump, quote, "We have completed our very successful attack on the three nuclear sites in Iran, et cetera" I agree. And I want to tell you something. Not only is this news that I've just heard this second alarming that all of you have just heard, but it is so grossly unconstitutional. All of you know.
Sanders Trump यांच्या iran हल्ल्याला कॉर्पोरेट आणि साम्राज्यवादी हितांचा विजय असं म्हटले. सँडर्स यांच्या मेडिकेअर फॉर ऑल आणि ग्रीन न्यू डील यांसारख्या धोरणांना डाव्या मतदारांबरोबरच काही MAGA मतदारांचाही पाठिंबा मिळतोय.
सोशल मीडियावरच्या काही पोस्ट पाहिल्या तर मिशिगन आणि ओहायोसारख्या औद्योगिक रोजगारबहुल राज्यांमधल्या उजव्या मतदारांनी सँडर्स यांच्या कामगारवर्गीय एकतेच्या आव्हानाला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली आहे. उदाहरणार्थ, एका ट्रम्प समर्थकानं पोस्ट करत म्हटलं, ट्रम्प युद्धासाठी पैसे खर्च करतायत, पण सँडर्स आमच्या आरोग्य सेवेसाठी लढतायत. मार्क्सवादी दृष्टिकोनातून पाहायचं झालं तर हे उजव्या मतदारांचं मनपरिवर्तन वर्गजागृतीचं लक्षण म्हटलं जाऊ शकतं. इकॉनॉमिक पॉलिसी इन्स्टिट्यूटच्या दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार अमेरिकेच्या भांडवलशाही व्यवस्थेमध्ये पन्नास टक्के कामगारांना ताशी फक्त वीस डॉलरपेक्षा कमी वेतन मिळतं. त्यामुळं उजव्या आणि डाव्या अशा दोन्ही विचारांना समर्थन करणाऱ्या कामगार वर्गाला त्यांच्यामध्ये समान शत्रू असल्याचं दिसू लागलंय. सँडर्स यांची मोहीम या वर्ग संघर्षाला दिशा देते, पण ती अर्थातच अमेरिकन भांडवलशाहीच्या मर्यादेतच आहे, ज्यामुळे क्रांतिकारी बदलाची शक्यता सुद्धा अजूनही मर्यादित आहे. दुसरीकडे israel आणि iran मध्ये सुरू असलेल्या संघर्षात अमेरिकेनं घेतलेल्या या उडीचा आणखी एक महत्त्वाचा संदर्भ म्हणजे अमेरिकेच्या राजकारणावर प्रभाव असणारा एक मोठा दबाव गट, ज्याचं नाव आहे ए I P A C किंवा aipac. A I P A C म्हणजे American Israeli Public Affairs Committee. Israel सरकारशी घनिष्ठ संबंध असणाऱ्या एपॅकचा अमेरिकन राजकारणावर प्रचंड प्रभाव आहे. एपॅकची स्थापना एकोणीसशे चोपन्नमध्ये इस्रायली सरकारसाठी लॉबिस्ट असणाऱ्या इसाया एल केनन यांनी केली. यावर्षी झालेल्या किबिया गावातील पॅलेस्टिनी नागरिकांच्या हत्याकांडावर आंतरराष्ट्रीय पातळीवर झालेल्या नकारात्मक प्रतिक्रिया रोखण्याचा उद्देश त्यामागं असल्याचं सांगितलं जातं. दोन हजार दोनमध्ये एपॅकनं अमेरिकी काँग्रेसकडून इराकमध्ये अमेरिकी सैन्याचा वापर करण्यास अधिकृत मान्यता मिळवण्यासाठी लॉबिंग करण्याचा प्रयत्न केला आणि दोन हजार तीनमध्ये इराक युद्धाचं समर्थन एपॅकच्या कार्यक्रमांमध्ये करण्यात आलं. ओपन सिक्रेट्स या निष्पक्ष संस्थेनुसार एकोणीसशे नव्वद पासून प्रो israel म्हणजे israel समर्थक गटांनी व्यक्ती, संस्था आणि सॉफ्ट मनी म्हणजे प्रत्यक्ष नोंदणीशिवाय दिली जाणारी देणगी यांच्या माध्यमातून अमेरिकन फेडरल उमेदवार आणि पक्ष समित्यांना छप्पन्न पूर्णांक आठ दशलक्ष डॉलर्स इतकी प्रचंड देणगी दिली. दोन हजार ते दोन हजार चार मधल्या निवडणुकांच्या दरम्यान एपॅकच्या संचालक मंडळातल्या पन्नास सदस्यांनी सरासरी बहात्तर हजार डॉलर्स इतकी रक्कम राजकीय प्रचारासाठी वितरित केली. दोन हजार एकवीसमध्ये यू एस कॅपिटॉलवर हल्ला झाला, ज्यानंतर काँग्रेसच्या सदतीस रिपब्लिकन सदस्यांनी जो बायडन यांच्या दोन हजार वीस मधल्या विजयावर संशय व्यक्त केला. या रिपब्लिकन सेनेटर्सच्या प्रचाराला पाठिंबा दिल्याचा एपॅकवर आरोप आहे. यावेळी aipac israel समर्थनाला अमेरिकी लोकशाहीपेक्षा अधिक महत्त्व देत असल्याची टीका त्यांच्यावर झाली. एपॅकच्या युनायटेड डेमोक्रेसी प्रोजेक्ट या मोहिमेने दोन हजार बावीसच्या म मध्यावधी निवडणुकांसाठी डेमोक्रॅटिक पक्षाच्या प्राथमिक निवडणुकांमध्ये israel विरोधी विचार असलेल्या उमेदवारांना हरवण्यासाठी दोन कोटी चाळीस लाख डॉलर्स खर्च केले.
त्यांनी चाळीस लाख डॉलर्स खर्च करून हेली स्टीव्हन्स यांना समर्थन दिलं आणि अँडी लेव्हिन यांचा पराभव केला, जे स्वतः ज्यू असून एपॅकच्या कट्टरतावादी इस्रायली धोरणांचा विरोध करत होते. दोन हजार वीसमध्ये राष्ट्राध्यक्षपदाचे उमेदवार असलेल्या सेनेटर एलिझाबेथ वॉरेन आणि बर्नी सँडर्स यांनी एपॅकच्या वार्षिक धोरण परिषदेचा बहिष्कार केला. news एटीनच्या एका बातमीनुसार israel चे पंतप्रधान netanyahu यांनी iran मध्ये सत्तापालटाची मागणी केली आणि ट्रम्प यांचे सहयोगी सेनेटर लिंडसे ग्राहम यांनी त्याला पाठिंबा दिला. आता हे सुद्धा ट्रम्प यांच्या सत्तापालटांमध्ये america सहभागी होणार नाही या आश्वासनाच्या अगदी विरुद्ध आहे. थोडक्यात aipac एक असा प्रभावशाली इस्रायली दबाव गट आहे जो अमेरिकी सरकारला मध्य पूर्वेत युद्धासाठी प्रवृत्त करत राहतो. अमेरिकेतलं वाढत चाललेलं दारिद्र्य आणि मूलभूत सुविधांची वाईट अवस्था युद्धविरोधी भावनेचं मूळ आहे. पेंटॅगॉनचं दोन हजार पंचवीसचं संरक्षण बजेट आठशे शहाऐंशी अब्ज डॉलर्स इतकं आहे, जे अमेरिकी जनतेच्या कल्याणावर खर्च होऊ शकलं असतं. इराणवरच्या हल्ल्यानंतर los angeles आणि शिकागोमध्ये ट्रम्प विरोधी निदर्शनं सुरू होऊन वेगानं पसरली, ज्याला फक्त सँडर्स समर्थकांनीच नाही तर MAGA मतदारांनाही पाठिंबा दिला. ट्रम्प यांच्या निमित्तानं अमेरिकी भांडवलशाहीसमोर एक मोठं संकट उभं राहिलंय, जिथं नफा आणि साम्राज्यवादी हितांसमोर सामान्यांच्या गरजा नगण्य ठरत असल्याचं समोर दिसत आहे. इराणवरचा हल्ला ट्रम्प यांच्या MAGA आश्वासनांचा आणि भांडवलशाहीच्या आंतरविरोधांचा परिपाक आहे. एपॅकने दोन्ही पक्षांना साम्राज्यवादी युद्धासाठी प्रवृत्त केलं, तर सँडर्स यांच्या फाईट ऑलिगार्की मोहिमेने उजव्या आणि डाव्या कामगार वर्गात वर्गजागृती घडवून आणली. येणाऱ्या काळात अमेरिकेतला हा वर्गसंघर्ष तीव्र होत जाण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी तिथं आणखी तीव्र सामाजिक जाणीव आणि संघटित प्रतिकार निर्माण होण्याचा आवश्यक आहे. तर हा होता आजचा सारांशाचा भाग. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.